नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता चार टक्के बाबत आली मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला. आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. देशातील कर्मचाऱ्यांसाठी येणारा आठवडा खूप चांगला ठरणार आहे, कारण पुढच्या आठवड्यात होळीचा सण आहे आणि त्यानिमित्त सरकारने कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली आहे. या सहा राज्य कर्मचारी खात्यात पगारासह अतिरिक्त पैसे येणार आहेत. तर कोणत्या राज्यांनी महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे? देशातील कोट्यवधी कर्मचारी यावेळी महागाई भत्ता वाढ होण्याची प्रतीक्षा करीत असून या कर्मचाऱ्यांसाठी आज मोठी बातमी आहे. या सहा राज्य सरकारने कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. होळीपूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी डी आणि डी आर वाढीच्या रूपाने चांगली बातमी मिळाली आहे. आता अनेक राज्य सरकारने महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा केली आहे. अलीकडे हरियाणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक आणि बिहार राज्य सरकारने कर्मचारी डी ए वाढविण्याची घोषणा केली आहे. हरियाणा सरकारने कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना आता महागाई भत्ता चार टक्के मिळणार आहे. आता महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के झाले आहे. एक जानेवारी चोवीस पासून महागाई भत्ता लागू होईल. मार्चच्या पगारासह एप्रिलमध्ये डी दिला जाईल. हरियाणा राज्य सरकारने राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक कुटुंब निवृत्त वेतनधारकांना भेटवस्तू देताना महागाई भत्त्याच्या दरात हरियाणामध्ये वाढ करण्याचे आदेश जारी केले आहे. दिनांक एक जानेवारी चोवीस पासून छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्केपर्यंत वाढलेला हा डीए दर लागू होईल. झारखंड राज्य सरकारने राज्य सरकारी कर्मचारी मूळ पगाराच्या वेतनात पन्नास टक्के वाढ केली आहे. आतापर्यंत छेचाळीस टक्के होती. अधिकाऱ्यांनी मंगळवारी सांगितले की महागाई भत्ता वाढ यंदा एक जानेवारीपासून लागू होईल. मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना डी आणि पेन्शनधारकांसाठी डीए वाढवण्याचा प्रस्ताव मंजुरी देण्यात आली. कर्नाटक सरकारने राज्य सरकारी कर्मचारी डीए मध्ये अडतीस पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यावरून बेचाळीस टक्केपर्यंत वाढवण्याची मंजुरी दिली आहे. मंगळवारी अधिकृत निवेदनात म्हटले की केंद्रीय वेतन श्रेणी काढण्याचा कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी एक्सवर पोस्ट करताना सांगितले की या दुरुस्तीमुळे राज्यावर दरवर्षी एक हजार सातशे ब्याण्णव पॉईंट एकाहत्तर कोटी रुपयाचा बोजा पडेल. हे आमच्या कर्मचाऱ्यांसाठी आमची बांधिलकी दर्शविते. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णू देसाई साई यांनी शुक्रवारी मार्चमध्ये सांगितले की राज्य सरकारने सातव्या वेतन श्रेणीत राज्य कर्मचारी महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय घेतला असून पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होणार आहे. एक मार्च चोवीस पासून हा महागाई भत्ता आणि महागाई सवलत देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या महत्त्वाच्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासह डीए छेचाळीस टक्के पन्नास टक्के झाला आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी चार टक्के डीए वाढवण्याची घोषणा केली आहे. गेल्या वर्षी एक जुलैपासून कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.